नाशिक जिल्ह्यातील दिव्यांग बालकांच्या शिक्षणाच्या आणि पुनर्वसनाच्या क्षेत्रात काम करणारी अग्रगण्य संस्था म्हणून All India Disabled Rehab Education Institute, Nashik Road कार्यरत आहे. या संस्थेच्या संचलित दिव्यांग विद्यार्थ्यांच्या येण्या जाण्यासाठी L I C golden jubilee फाउंडेशननं मे दोन हजार चोवीसमध्ये स्कूल बस भेट दिली होती. या पार्श्वभूमीवर एलआयसीचे अधिकारी प्रशांत वाणी, मुंबई आणि अरविंद पहिलवान यांनी स्कूल बसची पाहणी करण्याकरता तसेच दिव्यांग मुलांशी संवाद साधण्याच्या दृष्टीनं संस्थेस भेट दिली. यावेळी संस्थेच्या सचिव सुहासिनी घोडके मॅडम यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं. यावेळी प्रशांत वाणी आणि अरविंद पहिलवान यांनी बसचं व्यवस्थापन तसेच उपयोग संस्था अतिशय व्यवस्थित कार्यरत असल्याचं पाहून समाधान व्यक्त केलं. संस्थेचे वातावरण, विद्यार्थ्यांचं शिक्षण आणि पुनर्वसन पाहून ते भारावून गेलेत. विद्यार्थ्यांकरता शिक्षक वर्ग घेत असलेल्या परिश्रमाचं त्यांनी कौतुक केलं.
होठों पे सच्चाई रहती है, दिल में सफाई रहती है. हम उस देशवासी है, हम उस देशवासी है, देश में गंगा बहती है. होठों पे सच्चाई रहती है, दिल में सफाई रहती है. हम उस देश के वासी है, हम उस देश के वासी है, देश में गंगा बहती है. मैं माँ जो हमारा होता है वो जान से प्यारा होता है. मैं माँ जो हमारा होता है वो जान से प्यारा होता. ज्यादा के लिए लालच हमको थोड़े में गुजारा होता, थोड़े में गुजारा होता है. बच्चों के लिए जो धरती माँ से जो सभी को सहती है. हम उस देश के वासी है, हम उस देश के वासी हैं, बीच में गंगा बहती है.
यावेळी नीरज सोनवणे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. काही गरीब विद्यार्थ्यांना गणवेश वाटप केले. संस्था करीत असलेल्या या उत्कृष्ट कार्याबद्दल एल आय सी सदैव सहकार्यासाठी कटिबद्ध राहील, अशी ग्वाही प्रशांत वाणी यांनी दिली.
आणि शिक्षकगण आणि माझे मस्तीखोर मित्र, अ, खरोखरच अ, सगळं शिक्षकगणांचं आणि मॅडमचं अ, खूप कौतुक, कारण अशा परिस्थितीत अ, मुलांना अ, त्यांचं शिक्षण आणि त्यांना काय करायला लावायचं आहे आणि त्यांच्या असलेल्या ज्या काय व्यंगातून त्यांना बाहेर काढून त्यांना स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे, हे सगळं कठीण आहे. आणि खरोखरच मी अ, यायच्या आधी मला वाटलंच नव्हतं, पण अ, मला वाटतं मी मागच्या ना नऊशे बासष्टची जी आमची ब्रँच आहे त्यांचं पण मला वाटतं आधार एक सेंटर अ, याला अ, गोटीच्या तिकडे आहे, तिथे पण जाऊन आलो. मला अशा ठिकाणी गेलं का खूप भरून येतं आणि सगळ्यात जास्त कौतुक वाटतं त्या शिक्षकगणाचं, ज्या शिक्षकगण स्वतःची मेहनत करून त्या मुलांना या सगळ्या गोष्टी करायला भाग पाडतात आणि चांगला अ, त्यांच्यामध्ये संस्कार अ, घडवून आणतात. खरोखरच कौतुक आहे. आता मॅडमनी सांगितलं की आम्हाला एक गाडी मिळालेली आहे, अजून एक छोटी गाडी मिळायला हरकत नाही. तर मी मॅडमशी बोललेलो आहे, आमच्या सरांतर्फेच अ, ते बोलणं झालेलं आहे की अ, जर कोणाला अ, छोट्या अ, गल्लीमध्ये जायचं असेल तर मोठी गाडी जाणार नाही, म्हणून छोटी गाडी हवी आहे, तर त्या कमी सीटरची गाडी उपलब्ध करून द्यायची अ, जबाबदारी आम्ही घेऊच. मॅडमला फक्त सांगितलं आहे की तुम्ही फक्त ते प्रपोजल त्या ऑफिसला जमा करा, बाकी आम्ही आमचा फॉलोअप करत राहीलच. आणखी कुठच्या कुठच्या संस्था आहेत ज्या माझ्या प- परिचयाच्या आहेत की ज्या ह्या अशा संस्थांना गाडी किंवा इतर काही गोष्टी देण्याचा प्रयत्न करतात, त्याही संस्थेशी मी अ, बोलेल आणि मॅडमकडनं जे काय अ, आपल्या संस्थेचं डिटेल्स आहेत ते मागवून त्यांच्याकडनं आपल्या संस्थेला जे काय देता येईल ते देण्याचा मी प्रयत्न करेल. धन्यवाद.
सूत्रसंचालन विनिता दास यांनी केले. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिकरोड.